अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। Welcome to my YouTube channel Mujeeb Sane. आप देख सकते हैं जमातुल मुस्लिमीन के तरफ से, जमातुल मुस्लिमीन मसला की तरफ से एक बहुत ही बेहतरीन कदम, पीने का पानी बस स्टॉप पे एसटी स्टैंड पे जो है ये कूलर लगाए गए हैं। जमातुल मुस्लिमीन मसला की तरफ से पीने का पानी सबों के लिए रखा गया वहाँ पर। माशाअल्लाह तबारक अल्लाह, अल्लाह बरकत दे।
मसला की तरफ से यहाँ जो भी पैसेंजर्स है, आने जाने वाले हैं, इनको पानी की ज़रूरत है। पानी बहुत ज़रूरी होता है, पानी की ज़रूरत है, वो यहाँ आके पानी पी ले। और जगह जगह इंशाअल्लाह इसका बंदोबस्त किया जाएगा, जहाँ लोगों की भीड़ होती है और पानी की ज़रूरत होती है। गर्मी का भी मौसम आ रहा है जिसमें पानी की बहुत शदीद ज़रूरत होती है लोगों को। पानी की वजह से उनको परेशानी ना हो, इसलिए जमात मुस्लिमीन मसला ने यह कदम उठाया है। यहाँ हमारे मुस्लिम भाई भी मौजूद हैं, हिंदू भाई भी मौजूद है, सब लोगों के कोऑपरेशन के साथ ये पानी का कूलर यहाँ पानी का बंदोबस्त किया गया है एसटी स्टैंड के पास।
जज़ाकल्लाह खैर।
गर्दी होने के बावजूद
ये पानी पीते वक्त मिनोर संघटने कार्यकारी
सोय झाल्यामुळे सगळ्या प्रवाशांची पण सोय झालेली आहे आता पाणी पिण्याची, तरी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. पाण्याचा उपद्व्याप टाळावा शक्यतो. उगाच आपलं घ्यायचं गुळ गुळण्या करत बसायचं, आपला हे करू नका. पाण्याचा वापर योग्य रीतीने करावा एवढी सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे.
धन्यवाद.
तांबे काय तांबे तांबे बोले.
मिनिटो चालक मालक संघटनेचे अध्यक्षांना मी निमंत्रण करतोय की त्या दोन शब्द आमचे जमातुल मुस्लिमीन मसलाचे
अभय अभय
अभय अभय भाई हे पण काढतो. नगरपंचायत मध्ये सांगेन ना मी.
जमातुल मुस्लिमीन मसलाने या ठिकाणी एक जबरदस्त असा उपक्रम राबवलेला आहे की आता हा जो काय फेब्रुवारी महिना आहे, या फेब्रुवारी महिन्यापासून मेच्या एंडिंगपर्यंत हा उन्हाळा चालू होते, गरमी चालू होते आणि या गरमीमध्ये प्रवासी जे काय आहेत ST स्टँडवरती, हे प्रवासी जे येतात त्यांना तहानलेले असतात आणि त्यांना तहानलेल्या प्रवाशांना पाणी शोधावं लागतं, कारण समोर जे नळ आहेत नगरपंचायतचे हे सकाळी फक्त चालू असतात 10 वाजेपर्यंत आणि त्याच्यानंतर मात्र त्यांच्या नियमाप्रमाणे ते बंद असतात. पण येणाऱ्या प्रवाशांना मुबलक प्रमाणात पाणी पिण्यासाठी मिळालं पाहिजे, यासाठी जमातील मुस्लिमने जो का उपक्रम राबवला आहे हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. फक्त प्रवासी जनतेने त्याची एवढी दखल घ्यायची की पिण्यासाठी जे पाण्याचा वापर आहे तो त्यांनी योग्य प्रमाणामध्ये करायला पाहिजे. जसे इथले कंट्रोल म्हणाले बंड्या जोशी किंवा त्याचे गुरळ्या भरणे किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, चूळ भरणे, याचा असा उपयोग न करता त्याचा उपयोग फक्त पाण्यासाठी करावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो. आणि जमातुल मुस्लिमीन म्हसळाने जो घेतलेला निर्णय आहे अतिशय स्तुत्य आहे. मी स्वतः मिरवणूक संघटनाचा अध्यक्ष म्हणून या जमातुल मुस्लिम म्हसळ्याचं स्वागत करतो आणि थांबतो.
मुस्लिम नॉन मुस्लिम भाइयों बहनों से इल्तिमास है कि इस प्रोजेक्ट से बहुत ज़्यादा फ़ायदा उठाए और इसका गलत इस्तेमाल ना करे. इस तरह के और प्रोजेक्ट भी जमातुल मुस्लिमीन म्हसला की तरफ से इंशाअल्लाह आने वाले हैं मार्केट में और दूसरे जगहों में इंशाअल्लाह. तो चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें. अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू.